आयुष्यमान आरोग्य मंदिर जोगवाडा येथे मोफत आयुष निदान व उपचार शिबिर यशस्वीरित्या संपन्न. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय आयुष मिशन आरोग्य सेवा महाराष्ट्र शासन व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते सर यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष्यमान आरोग्य मंदिर जोगवाडा येथे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार पर्यंत मोफत वातविधी व्याधी व वार्धक्यजन्य आजार निदान व उपचार शिबिराचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. यावेळी एकशे सतरा रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या आयुष शिबिराचे उद्घाटन जोगवाड्याचे उपसरपंच विष्णू हरिभाऊ चव्हाण यांच्या हस्ते व तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मुरलीधर तुकाराम मस्के, उपसरपंच मांगीलाल धोंडीराम राठोड आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा शिवप्रसाद सानप आंधळे, आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ वैद्य शिवप्रसाद दत्तराव सानप यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. आलेल्या डॉक्टरांनी रुग्णांची प्रकृती परीक्षण करून नंतर रक्तदाब व साखरेची तपासणी करून रुग्णांना गरजेनुसार पूर्वकर्म स्नेहन स्वेदन करून नंतर पंचकर्म चिकित्सेमध्ये नस्य, रक्तमोक्षण, शिरोधारा, नेत तर्पण इत्यादीद्वारे चिकित्सा करून औषधोपचार करण्यात आले. आपसे जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर वडमिलवार सर व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश बोराडकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली व समुदाय अधिकारी डॉक्टर प्रणिता चवंडके, डॉक्टर जगन्नाथ ढाकरे, डॉक्टर सुनील गांजरे आणि जिल्हाध्यक्ष गजानन चौधरी, पत्रकार सचिन रायपत्रीवार यांच्या सहकार्याने पार पडले. या आयुष शिबिराच्या यशस्वीतेसाठी H L V Shrimati Sunanda Pawar, H A Gajanan Dhere, Deepmala Patekar, Kamal Ghogre, Shrimati Nirmala Zadke, औषधी निर्माण चंद्रशेखर देशमुख, मिलिंद लाटे, किरण चोपडे, इसाकभाई, संजय डोंबे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर मनीषा शिवप्रसाद सानप यांनी केली, तर सूत्रसंचालन तालुका समन्वयक योग प्रशिक्षक डॉक्टर शिवप्रसाद दत्तराव सानप यांनी व आभार श्रीमती सुनंदा पवार यांनी केले. हेल्थ is wealth आहे हे लोकांना लवकर कळत नाही. प्रकृती परीक्षण अशा प्रकारचे आणखी शिबिर जिंतूरमध्ये सुद्धा व्हावे अशी इच्छा जिंतूरवासियांनी व्यक्त केली. मीडिया प्रभारी राम रेघाटे, CT India News Jintur यांनी युट्यूबला बातमी प्रसारित करून आमच्या कार्यक्रमाची प्रसार माध्यमांमध्ये शोभा वाढविली व खूप खूप कौतुक केले.
हो हो थांब.
सर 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 सर
भैया फक्त ते ते बसा इथं शूटिंग घ्यायला ते बस बस इथं बस.
योगाचे का?
हां, हे सगळं चेंज.
हां.
हा, पंचकर्ममध्ये वमन कफयुकांसाठी जे आहे ते रक्तमोक्षण, त्यानंतर नस्य, हा, शोधनाचे प्रकार आहे वमन, विरेचन, नस्य, बस्ती, रक्तमोक्षण.
हां. हं.
हे प्राथमिक स्वरूपामध्ये जे काही अ, पूर्वकर्म आहे, मसाज, वाफ जे आहे, स्नेहशोधन. आणि आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आहाराला जास्त महत्त्व दिलेलं आहे. आहार आणि विहार. आहारामध्ये मग जे सात्विक पदार्थ प्रकारचा आहार आहे त्या पद्धतीनं आणि पथ्य पथ्य खाण्यामध्ये जे काही पथ्य पथ्य. हा, हे सूर्यनमस्कार आपले जे इथं हे आसनं.
हे सूर्य सांगतो ना काय काय हे आसनं आहेत आपले सगळे लगे इकडं बघ दाखवलं का?
हा, निद्रासन मधुमेहाच्या रुग्णांसाठी जे असं आहे ते.
हे आसनं येतं आणि हे नजरावचं योगासनाचं हालाचं योग मुद्रा हे सगळं तिकडे. हे मिरी आहे.
नाही, औषधी वनस्पती.
हा, हे औषधी वनस्पती आहे.
चला पुढं.
हे पुन्हा जे आहे ना लिंबू, कडुलिंबू आहे.
चला. हो.
हे जे आहे ना हे कडुलिंबू.
आला सर्व सर.
आहे आहे, बसा बसा करून
तो काम झाला आता.
कायच करावं
नाही नाही,
दमा बेल बेल बेल.
तेल का दोन मिनिट थांबवतो.
ते घेतो.
रक्तदाब आहे हे बीपी, ताडासन, मुद्रासन.
सर.
चालू आहे ना. बसा आतमध्ये.
अभिषेक.
तुम्ही येतो झाला असता आहे दोन मिनिटात.
स्टीम बाथ येते, स्टीम बाथ.
सिग्मा पिक्चर आहे.
हे काय येते रे?
हातात नाही, थांबा.
काय सिटिंग होईपर्यंत सिटिंग. थांबा थांबा थांबा, हलू नका फक्त, हलू नका. असं वर, असं असं बस.
थांबा हो.
इकडे उभं उभं राहा इकडे, अलीकडे.
आ आ ये डॉक्टर येत नाही या डॉक्टरला येत नाही का?
त्यांना माझा अंग नाश करून दिला. चला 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 चला. थांबा, दोघे जण यायला. थांबा थांबा. ताई आहे.